मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून टाका. मी जे पण काही व्हिडिओ पाठवणार आहे ते नोटिफिकेशन तर्फे तुमच्यापर्यंत पोहोचावे तेवढीच माझी माफक अपेक्षा. मित्रांनो, केला होता ज्यासाठी अठ्ठाहस, आतापर्यंत आपण ज्या माणसासाठी किंवा संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील प्रमुख मेन आरोपी कृष्णा आंधळे हा आजपर्यंत फरारीच होता आणि तो आजही फरारीच आहे, परंतु त्याच्याबद्दल एक खूप महत्वाची अपडेट मिळालेली आहे. कृष्णा आंधळे सध्या कुठे आहे आणि तो तिथे काय करतोय किंवा त्या पद्धतीनं तो कशा पद्धतीनं वावरतोय, त्यानं कसा त्याचा लुक चेंज केलेला आहे किंवा सगळ्या गोष्टी कशा वेगळ्या पद्धतीने हँडल केलेल्या आहेत, तो सध्या नाशिकमध्ये असल्याची एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज आपल्या सर्वांसमोर आलेली आहे. कृष्णा आंधळे हा गेल्या महिन्यापूर्वी महिन्याभरापूर्वी सुद्धा भेटला होता. जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा काही लोकांना भेटला होता, काही लोकांना दिसला होता, त्या नाशिकमध्ये दिसला होता. दत्त मंदिर जे आता जे जिथलं लोकेशन आहे त्या दत्त मंदिर जे नाशिकमधलं आहे, खूप चांगलं मंदिर आहे, त्याच्याच बाजूने आता तिथल्याच एका सोसायटीतल्या बनकर नामक एक ऍडव्होकेट आहेत, त्यांनी प्रत्यक्षदर्शी त्याला पाहिलं आणि त्याच्या पुढची प्रोसेस आता नाशिक पोलीस करत आहेत. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये ज्यानं खूप महत्वाची भूमिका बजावली तो कृष्णा आंधळे <clears throat> आजपर्यंत कोणालाही कुठेही सापडलेला नव्हता. त्या कृष्णा आंधळेवरती तीनशे सात सारखा इतका भयानक गुन्हा त्याच्यावरती कलम नोंद असताना सुद्धा तो अजूनही मोकाटच फिरत होता आणि तो आजही मोकाटच फिरतोय. ज्या पद्धतीनं तो आज नाशिकमध्ये सापडल्याची एक बातमी आलेली आहे, तर तो काय विषय तेच आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की व्यक्त करा. मित्रांनो, कृष्णा आंधळे हा सुदर्शन घुलेचा अत्यंत जवळचा दोस्त. यांनी मिळून संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये एकत्र येऊन यांनी संतोष देशमुखांचा, सरपंचांचा तो काही अत्यंत निर्घृणपणे खून केला. त्या खुनामध्ये ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी झाल्या किंवा ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण वाढलं, त्यात कृष्णा आंधळेचा सढळ हात आपल्याला दिसून आला. तो कृष्णा आंधळे कोण होता? तर तो कृष्णा आंधळे ज्या पद्धतीने आपण पाहिलं पहिल्यापासूनच की तो एका गावचा तो ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा आहे त्याच्या गावचा तो, आणि एक छोटंसं घर आहे, परंतु सतत गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि बाजूच्या सगळ्या लोकां दहशतीचं वातावरण वाल्मिक कराडच्या टोळीत वाढलेला हाच कृष्णा आंधळे आज मात्र पोलिसांना लवकरच सापडणार आहे. तीन महिन्यानंतर त्याचा प्रवास या ठिकाणी संपतोय. पण मित्रांनो, काही <clears throat> ज्यावेळेस तृप्ती देसाई यांनी एक आरोप केला होता, परंतु तो धार्मिक दृष्ट्या तिथं किंवा धार्मिक कोणाच्या काही गोष्टी मन दुखावतील म्हणून तो विषय तिथंच संपवला संपवण्यात आला. त्या विषयाचं पुढं काहीच झालं नाही. तृप्ती देसाई एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्या भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष सुद्धा आहेत त्यांच्या. सो या तृप्ती देसाईंनी त्यावेळेस सुद्धा हाच आरोप केला होता की कृष्णा आंधळे हा नाशिकमध्येच आहे, वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे ही सगळी लोक तिथं त्या आश्रमामध्ये राहत होती. परंतु त्या आरोपाकडं अगदी पद्धतशीरपणे दुर्लक्ष करण्यात आलं आणि ते प्रकरण तिथंच थांबवण्यात आलं. परंतु तो नाशिकमध्येच होता, त्यावेळेसही तो नाशिकमध्ये होता आणि तो आजही नाशिकमध्येच आहे. तर मित्रांनो, आज सकाळी नऊ वाजता नाशिकमधील एक सुनियोजित सुजित एक सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये एक दत्त मंदिर आहे. त्या मंदिराच्या शेजारी एका फर्स्ट फ्लोअरवरती राहणारे बनकर नामक एका ॲडव्होकेट यांनी अत्यंत ते क्राईम बेंच वगैरे क्राईम मधलेच ते वकील असल्यामुळे त्यांनी अत्यंत एका सेकंदात त्याला हेरलं की तो कृष्णा आंधळेच आहे म्हणून. त्याला कृष्णा आंधळे त्यावेळेस तिथं गाडीवरती उभा होता, त्याच्यासोबत अजून एक कार्यकर्ता होता, त्याचा जोडीदार होता. ते स्प्लेंडर गाडीवरती, ब्लॅक कलरची गाडी होती, त्या ब्लॅक कलरच्या गाडीवरती त्यानं ब्लॅक टी शर्ट घातलेला होता आणि सॉरी ब्लॅक पॅन्ट घातली होती आणि वरती टी शर्ट घातलेला होता, त्यावरती जॅकेट होतं. असा पेहराव करून आणि मास्क बांधून कृष्णा आंधळे त्या ठिकाणी आला होता. परंतु हे सगळं पाहता एक त्याला एका सेकंदासाठी त्यांनी मास्क खाली ओढलं, परंतु त्या एक दोन सेकंदामध्येच या बनकर नामक व्यक्तींनी त्याला अत्यंत पद्धतशीरपणे ओळखलं आणि त्यांनी पाहिल्याची त्याला म्हणजे ज्यावेळेस पुढची व्यक्ती पाहते असं ज्यावेळेस समजतं त्यावेळेस त्याला समजलं की ती व्यक्ती आपल्याकडे पाहते आणि आपण नाहक या प्रकरणात पुन्हा एकदा म्हणजे आपण याच्यात अडकू, जिथून बाहेर पडण्याचा आपण प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं कृष्णा आंधळेचं आणि त्याचं बाउंडिंग म्हणजे डोळ्याला त्यांचं हे झालं, बघणं झालं. त्यांनी पाहिल्यानंतर कृष्णा आंधळेने लगेच मास्क वरती केलं आणि तिथून तो पळून जाण्याचा प्रयत्न करायला लागला. तिथून पळून जाताना त्याच वेळेस लगेच अत्यंत घटनेचं गांभीर्य आणि अत्यंत म्हणजे एक नागरिकाने कसं सतर्क राहिलं पाहिजे ते या बनकर ॲडव्होकेट बनकर यांच्याकडून शिकलं पाहिजे. त्यांनी एक दोन मिनिटातच लगेच पोलीस स्टेशनला, गंगापूर पोलीस स्टेशनला फोन लावला आणि गंगापूर नाशिकमधलं जे गंगापूर सिटी तिथल्या पोलिसांनी क्राईम ब्रँच असेल किंवा त्यांच्या ज्या काही निगडीत गोष्टी ब्रँचेस असतील त्या सगळ्यांनी तिथे येऊन त्या त्या प्रकरणाची पूर्णपणे चौकशी केली. त्या ठिकाणचे सीसीटीव्ही कॅमेराज त्यांनी चेक केले. सीसीटीव्ही कॅमेराजमध्ये लाईव्ह त्या ठिकाणी होत असल्यामुळे स्टोरेजचा प्रॉब्लेम होता. सो तिथून पुढे जाऊन पुढच्या एका सीसीटीव्ही मध्ये त्यांनी चेक केलं. त्याच्यामध्ये स्पष्ट जी काही त्यांनी ओळख सांगितली होती तशाच ओळखीची एक गाडी जाताना दिसते. त्या गाडीची नंबर प्लेट जरी दिसत नसली तरी आता ए आयच्या जमान्यामध्ये हे सगळ्या गोष्टी क्लिअर होऊ शकतात आणि आताच कृष्णा आंधळे कुठेही जाऊ शकत नाही. फक्त एका व्यक्तीच्या सतर्कतेमुळे तो कृष्णा आंधळे पुन्हा सापडू शकतो. कारण त्या माणसानं ज्या पद्धतीनं पाहिले, तो ज्या कॉन्फिडंटली सांगतोय की एक हजार एक टक्का मी त्या व्यक्तीला पाहिलेले आणि तोच आहे कृष्णा आंधळे. त्याच्यामुळे कृष्णा आंधळे आता नाशिकमध्ये आहे, तो सापडलेला आहे की सॉरी सापडलेला नाही तो अजून, परंतु <clears throat> पोलिसांवरती आपला विश्वास आहे. पोलीस नक्कीच त्याचा शोध घेतील आणि त्याला तिथून जेरबंद करून घेतील. कारण नाशिकमध्ये तो आहे हे आधीही सांगितलं होतं, आजही तो नाशिकमध्येच आहे, तो पुढच्या महिन्यात सुद्धा तिथेच राहील. सो त्याच्यामुळं पोलिसांच्या आता पोलिसांचं कसब त्या ठिकाणी लागणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे, खरंच कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असू शकतो का? तो तो दिसणारा व्यक्ती कृष्णा आंधळेच होता का? त्याला कोण लपवण्याचा प्रयत्न करतंय का? त्याला कोणाचा पाठबळ आहे का? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.